नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री काली चालिसा या पुस्तकातून श्री कालीकास्तोत्रम हे घेऊन आली आहे आणि ह्याचा मराठीमध्ये अर्थही दिला आहे, तेही मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपण नक्कीच हे श्रवण करावं. आणि माझ्या मागील व्हिडिओमध्ये मी एका दिवसामध्ये जे 2 अध्याय करायचे आहेत ते एकत्र करून एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा कालिका स्तोत्रमचा दुसरा व्हिडिओ. आपल्याला जर हे पठण करण्यास शक्य नसेल तर आपण हे ऐकू शकता, जेणेकरून आपल्याला देवीच्या उपासनेचं फल मिळेल. कारण जितकं पठण करणं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं श्रवण करणंही आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम क्लीम कालिकाय नमः लिहायला विसरू नका किंवा जय मा काली असं लिहा. चला तर आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. अथ दिवाकर चितम श्री कालिका स्तोत्रम. नमस्ते कालिके देवी त्वं घोरा कालरूपिणी तनुमध्या वर्तमाने भूतभव्य स्वरूपिणी. हे कालिके देवी, तुला नमस्कार असो. तू कालरूपिणी आहेस, तू भय उत्पन्न करणारी आहेस. त्रिकालांच्या तुलनेत वर्तमान काळ अगदी थोडा असतो. हाच तुझा देहाचा कटिभाग होय. भूतकाळ आणि भविष्यकाळ या दोन्ही बाजूंना तू फार भव्य स्वरूपाची आहेस. नमस्ते हे महामाये प्राणींना प्राणरूपिणे सर्व विश्रांती रूपात्वं समाध्यानंद स्वरूपिणी. अर्थ, हे महामाये तुला नमस्कार असो. प्राण्यांचे प्राण हे तुझेच स्वरूप आहे. तू सर्वांसाठी विश्रांती रूप आहेस. अर्थात प्राण्यांचे चलनवलन आणि विश्रांती या दोन्ही स्वरूपात तू जीवनाला अत्यंत आवश्यक व मूलभूत अशी आहेस. द्वैतरहित अविचल अशा समाधी अवस्थेत साधकांना प्राप्त होणारा आनंद हेही तुझेच रूप आहे. तुर्या सर्व कालस्य परे त्वं ब्रह्मशांतिदा त्रिगुणातीत सामर्थ्य तव कालती वर्तिती घोहा. अर्थ, हे देवी, तू सर्व काळांच्या पलीकडे असलेली चौथी अवस्था ब्रह्म तादात्म्यता आहेस. अर्थात त्रिगुणांनी युक्त असलेल्या या जगाला तू ब्रह्मस्वरूप शांती देणारी आहेस. तुझे सामर्थ्य सत्व, रज व तम या त्रिगुणांच्या व भूत, वर्तमान व भविष्य या त्रिकालांच्या पलीकडे म्हणजेच अतर्क्य आहे.
दैत्यांना घातिनी नाना रूपैर्ध्वंसिनी तथा देवांना दिव्य शक्त्यर्थे प्रार्थना वशगा स्वयं. अर्थ, हे देवी, तू दैत्यांचा विनाश करणारी आहेस. तू अनेक रूपांनी भासमान होणारी माया आहेस. देवांनी दिव्यशक्ती प्राप्त व्हावी म्हणून तुझी प्रार्थना केली असता तू स्वतःच त्यांना प्रसन्न झालीस. संहारे शिव सामर्थ्य सर्जने धातुरूपिणी पालने हरिशक्तिस्तवम आनंदे चतुरानना. अर्थ, हे देवी, शिवाकडे सृष्टीच्या संहाराचे जे अगाध सामर्थ्य आहे ते तूच आहेस. सृष्टीची उत्पत्ती करणारा ब्रह्मदेव हा तुझेच रूप आहे. श्रीहरीचे सृष्टीनी पालन करण्याची जी अमोघ शक्ती आहे ती तूच आहेस. आनंद हे तुझेच स्वरूप आहे. समीप्त आदी चारी मुक्ती ही तुझीच चार मुखे आहेत. रूपकै वर्णिता घोरा किंतु सौंदर्यशालिनी शतरूपा लक्ष्यरूपा अलक्ष्या च विलक्षणा. अर्थ, हे देवी, मोकळे केस, भाळी शेंदूर माखलेला, आरक्त डोळे, क्रुद्ध मुद्रा, विक्राळ दाढा, मुखाबाहेर येऊन लवलवणारी जिव्हा, कंठी नरमुंडांची माळा, हाती तीक्ष्ण आयुधे अशा प्रकारे भयंकर व भयदायक स्वरूपाची म्हणून लोकांनी तुझे रूपात्मक व प्रतिकात्मक वर्णन केलेले असले तरी तू अत्यंत सौंदर्यवती आहेस. कारण आधीच वर्णन केल्याप्रमाणे तू विश्रांती स्वरूप व आनंद स्वरूप असल्यामुळे त्यांच्याकडे इतके प्रिय व सुंदर काय असू शकते? हे देवी, तुझी शेकडो रूपे असतील तरी जीवांचे अंतिम ध्येय जे ब्रह्म ते तुझे स्वरूप आहे. तुझे अव्यक्त स्वरूप स्थूल दृष्टीला दिसत नाही म्हणून तू अलक्ष्य आहेस. तुझे स्वरूप, सामर्थ्य, कर्तृत्व आणि तुझी लीला यांना कोणतेही परिमाण व लक्षण लागू पडत नाही म्हणून तू विलक्षणा आहेस. पशुमानव दैत्येषु निजकार्य करोषि यत् तत्सर्व मृत्युरूपेण जानति विबुधाः जनाः. अर्थ, हे देवी, पशु, मानव व दैत्यादी सर्व जीवनसृष्टीच्या बाबतीत तुझे कर्तव्यकर्म तू अगदी चोख करतेस. त्यांना मृत्युरूपाने देहबंधनातून मुक्त करणे हे तुझे कार्य ज्ञानीजनांना माहीत आहे.
ऋषीणां ध्यानरूपेण प्रज्ञानंद विवर्धिनी सृष्टिनिर्माण कार्ये च आधारस्तव कालिके. अर्थ, हे कालिके, ऋषी जेव्हा दृढ ध्यानस्थ अर्थात प्रगाढ समाधी अवस्थेत असतात, तेव्हा अव्यक्त बीजस्वरूप अशा तुझ्यातूनच त्यांची प्रज्ञा व आनंद वृद्धिंगत होत असतो. निवृत्ती मार्गावर परमानंद व मोक्षरूप परमशांती देण्याच्या कार्याप्रमाणेच प्रवृत्ती मार्गावर सृष्टीनिर्मितीचे जे कार्य आहे, त्याचाही मूळ आधार तूच आहेस. यद्यदस्ति च व्यक्तं च यदव्यक्त समावृतं सा त्वमावरणाल्लोकान् क्रोडे स्वापयसि स्वयं. अर्थ, हे देवी, अस्ति म्हणजे जे आहे ते, तसेच जे व्यक्त आहे ते आणि जे अव्यक्त असूनही पूर्णतः अंतर्बाह्य आवृत म्हणजे व्याप्त आहे, ते सर्व तूच आहेस. तूच सर्व लोकांना मायारूपी आवरण म्हणजे पांघरूण घालून स्वतःच्या मांडीवर निजवतेस. भव्यं भयंकरं रूपं तथापि त्वं शुभावहा यो जानाति समाधानं सैव जानाति मंगलम. अर्थ, हे देवी, तू विराट आणि भयंकर स्वरूपाची असलीस तरी तूच शुभ म्हणजे कल्याण प्राप्त करून देणारी आहेस. तू लोकांना वारंवार जन्माला घालून समाधान रूप मोक्ष देतेस. समाधान म्हणजे सम्यक आधान. पारमार्थिक दृष्टीने जीवाचे शिवस्वरूपात विलीन होणे हे ज्यांना ज्ञात आहे, ते तुझे मंगलमय स्वरूप जाणतात. कालिके त्वं कृपादृष्ट्या पश्य मां तव सेवकं त्राहि मां निर्याद घोरात् त्वमेव शरणं मम. अर्थ, हे कालिके, मी तुझा सेवक आहे. तू माझ्याकडे कृपादृष्टीने पहा. भयंकर नरकापासून माझे रक्षण कर. मी तुलाच शरण आहे. कामक्रोधो तथा लोभो दंभमत्सर मोहनाः शत्रवो मे तु हन्तव्या ज्ञानखड्गेन ते त्वया. अर्थ, हे देवी, काम, क्रोध, लोभ, दंभ, मत्सर व मोह हे षडविकार माझे मुख्य शत्रू आहेत. तू ज्ञानरूपी खड्गाने त्यांचा नाश कर, अर्थात आत्मबोधाने मला साह्यभूत हो. इति श्री दिवाकर रचितं श्री कालिकास्तोत्रम संपूर्णम. श्री कालिका देवी अर्पणमस्तु. जय मा काली, जय मा काली, जय मा काली. ओम क्लीं कालिकाय नमः. ओम क्लीं कालिकाय नमः. जय मा काली.